Gondia या ठिकाणी पंच्याण्णव वर्षीय आजोबांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी तरुणांनाही लाजवेल असा उत्साह त्या आजोबांमध्ये पाहायला मिळाला. तरुणांनी मतदान करून लोकशाहीला बळकट करावे असे आवाहन लक्ष्मण बेडेकर या पंच्याण्णव वर्षीय आजोबांनी केले आहे.
तुम्ही बोला. मी मतदान केलेलं आहे. आता तुम्ही सर्वांनी देशाच्या आणि आपल्या MAHARASHTRA च्या उत्थानाकरता मतदान अवश्य करा. <laughs> आपल्या MAHARASHTRA च्या विकासाकरता सर्वांनी अवश्य मतदान करावं.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रसाद लक्ष्मणराव बेडेकर.
अं, एक मिनिट. अं, तुमचा बा तुम्ही पण मतदान केलं आहे, बाबांनी पण मतदान केलं आहे. बाबा आणि आई का वर्षाचे आहेत, मतदान केलं काय सांगा?
माझ्या वडिलांचं वय आता चौऱ्याण्णव आहे आणि आईचं वय आहे ब्याऐंशी. आणि
स्वतः मतदान करायला आले, कारण की यावेळेस शासनानं अं, गृहमतदानही ठेवले होते, मात्र या ठिकाणी आलेले आहे, काय सांगणार?
हां, या त्या यावेळेस त्यांनी मतदान केलं इथे. त्यांची मागच्या वेळेस इच्छा होती आणि यावेळेस अशी इच्छा होती की मी बूथवर जाऊन मतदान करावं आणि म्हणजे मला पाहून बाकीही लोकं जागरूक होतील की हा एवढा वयस्कर माणूस चाललेला आहे आणि आम्हीसुद्धा गेलं पाहिजे आणि MAHARASHTRA च्या भविष्याकरता मतदान केलं पाहिजे.
N T V news Marathi, Gondia.